गौरव विष्णू पवार, कैलासवासी गोपाळ विष्णू पवार, पवार परिवाराला. आणि ती मानाची गाडी या ठिकाणी सर्जा राजाचा जोर या ठिकाणी मानाची गाडी पळतीय. गाडी ड्रायव्हर बरोबर 5 जण आहे. मानाची गाडी या ठिकाणी सुटलेली आणि या मानानंतरच या ठिकाणी पहिला गट या मैदानाचा सुटणार आहे. क्षेत्राला या ठिकाणी वर्षभर शेतात आपल्या या मालकासाठी राबून सुद्धा या ठिकाणी या वडकीकरांच्या दत्त जयंतीचा मान या बैलजोडीला दिला जातो. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत आहे आणि हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
आजच्या या मैदानातला सगळ्यात महत्वाचा नियम, आजचं हे मैदान हिंदू केसरीचा मान असलेलं मैदान आहे. आजच्या मैदानामध्ये माईक वरती कुठल्याही ड्रायव्हरला, समालोचकांना पैसे पुकारणार नाही याची नोंद घ्या. आपल्या ड्रायव्हरचं कौतुक असेल तर या ठिकाणी छकड्यामध्ये जाऊन त्याला आपण पैसे द्यायचे आहेत. कुठल्याही ड्रायव्हरचं आणि मालकाचं या ठिकाणी नाव पकडून पैसे देणार नाही याची नोंद घ्यायची आहे. फक्त या ठिकाणी बैलांचा नामोल्लेख होईल.
आणि जी बैल या ठिकाणी माहित नाहीत त्या बैलांचा या ठिकाणी जर नाव आलं नाही तर या ठिकाणी बोलावलं जाईल आणि आपलं नाव सांगून जायचं. वळवा पहिला गट या मैदानाचा वळवा. ऐका ना दादा, गाडी इकडे घ्या ना, गाडी या साईडला घ्या गाडी, कारण गट सुटतोय, गट सुटतोय. हा गाडी इकडे स्टेजच्या बाजूला घ्या, इकडे या गाडी बाजूला. तुम्हाला ना सुट्टी मेकर आहे ना कोण आहे, याला म्हणायचा बैलजोड.
मला असंच होतं, मागणं परत हे सगळे फॅड आलं, मेकर आले सगळे, मागणं सगळे परत आलंय. घ्या बापू, एक लावून घ्या. एक ऐतिहासिक मैदानच्या मैदानाला परंपरा आहे, ज्या मैदानाला इतिहास आहे, असं वडकीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि याच मैदानातील पहिला गट सुटतोय.
पलीकडूनचा कोपरा, पलीकडूनचा कोपरा आयोजक तो कोपरा.